क्रांतीवीर डॉक्टर उत्तमराव पाटील यांचा मी शिष्य आहे, जसा द्रोणाचार्यांचा एकलव्य शिष्य होता. डॉक्टर उत्तमराव पाटील यांच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आंदोलनामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी नव्हतो, कारण तेव्हा माझा जन्मही झालेला नव्हता. पण ज्या वेळेला मी रेल्वेमध्ये नोकरी लागलो, त्यावेळेला रनाळा स्टेशनवर स्टेशन मास्तर असताना पाटील साहेब जेव्हा बी जायचे त्यावेळेला हाक मारायचे आणि आधी निरोप द्यायचे, अरे तिथं Shivram Patil नावाचा माणूस तुमचे स्टेशन मास्तर आहेत का, त्यांना बोलवा, मी चाललो आहे. आणि मग मी लगबगीने गाडी पकडायचो आणि आम्ही फर्स्ट क्लासने अंमळनेरपर्यंत जायचो. एक अशी सडपातळ मूर्ती, नेहरू झब्बा, पांढरी पॅन्ट, ट्राउझर, डोक्यावर केस असे एका बाजूले विद्यार्थ्यासारखे वळवलेले आणि चेहऱ्यावर असे बारीकसे काळे काळे ठिपके. त्यावेळेला त्यांचं क्रांतीपर्व नावाचं जे पुस्तक जे होतं ते नुकतंच प्रसिद्ध झालं होतं आणि त्या पुस्तकातील लेख जे आहेत मला दोंडाईचा लोकमानसमधून वाचायला मिळत होतं. दोंडाईचा रनाळा जवळजवळ आहे. तर मला कुतूहल होतं की हे जे क्रांतीवीर होते, स्वातंत्र्य लढ्यात लढत होते, इंग्रजांच्या विरोधात कसे लढत होते, हे पुस्तकातून जे असतं, पुस्तकातली मांडणी सुटसुटीत असते, पण प्रत्यक्ष जी युद्धभूमीवरची जी लढाई जी असते ना, ती अशी सुटसुटीत नसते, असे डिस्क्रेट मॅनरमध्ये असतं. आणि पुस्तकात असं वाक्यरचना करून गद्य स्वरूपात, कोणी पद्य स्वरूपात, कोणी पोवाडा स्वरूपात त्याचे लिहिलेलं असतं. पण मला प्रत्यक्ष क्रांतीवीर भेटले आणि त्यांच्याकडनं मला त्यांनी कसा लढा दिला ते ऐकायला मिळालं, त्यामुळे मी एक भाग्यवान माणूस आहे. डॉक्टर साहेब साधारणतः 1938पासून प्रत्यक्ष स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. 1942मध्ये सुद्धा सहभागी झाले आणि तोपर्यंत त्यांना 3 वेळा शिक्षा मिळाल्या होत्या. त्यावेळेला शिक्षा मामलेदार द्यायचे, ज्याला आपण तहसीलदार म्हणतो.
आणि त्यांचं लग्न झालं, त्या लीलाताई यांनीसुद्धा त्यांना त्याच्यात चांगली साथ दिली. मला असं वाटतं त्यांनी लग्न काही आपलं पोरं बाळं नातरं शेतीबाडी किंवा आपले डॉक्टर व्यवसाय याच्यासाठी केलं नव्हतं. लग्न करणं म्हणजे ही त्यांची अर्धांगिनी होती, सहचरिणी होती आणि रणांगणावर लढणारी रणांगिनी होती त्या लीलाताई. बघा, काही काही लोकांचा हेतू काय असतो पती पत्नी होण्याचा, तो असा. आपले डॉक्टर उत्तमराव पाटील साहेब जास्त प्रसिद्धीला जे आले ते चिमठाण्याचा जो सरकारी खजिना लुटण्याच्या प्रकरणानंतर ज्या वेळेला 1942चे मोठं आंदोलन झालं, 9 ऑगस्टपासून सुरू झालं होतं. आज 9 तारीख आहे हा ऑगस्टची, 9 ऑगस्टपासून सुरू झालं होतं. त्यावेळेला काँग्रेसच्या जे काही उच्चस्तरीय नेत्यांना इंग्रजांनी आधीच अटक करून घेतली होती आणि 8 ऑगस्टला महात्मा गांधींनी सांगितलं होतं आमसभेमध्ये, आता हे आम्हाला अटक करतील, आता तुम्ही प्रत्येक माणसाने महात्मा गांधीची भूमिका घ्यायची, तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा, प्रत्येकाने स्वतःला महात्मा गांधी समजून निर्णय घ्यायचा. आणि अशा वेळेला डॉक्टर उत्तमराव पाटील, अरुणा आसफ अली, असगर अली इंजिनियर अशा आपल्या महाराष्ट्रातील लोकांनी, साने गुरुजी, तिकडे साताराकडे क्रांतिसिंह नाना पाटील, या लोकांनी स्वतंत्र भूमिका घेतली आणि इंग्रजांच्या विरोधात लढा दिला. कारण काँग्रेसचे जे प्रस्थापित नेते जे होते ते जेलमध्ये होते. गांधीजी, नेहरू ही माणसं जेलमध्ये होती, वल्लभभाई पटेल. त्यावेळेला 42च्या लढ्यामध्ये इंग्रजांनी क्रांतिकारांना खूप त्रास दिला, कैदेत तर टाकलं, मारझोड केली, अनेकांना गोळ्या झाडल्या आणि त्यामुळे जी काही परिस्थिती मी नानांकडनं ऐकली की लोक थोडेसे थांबले होते, म्हणू शकतात थोडीशी कच खाल्ली होती. अशा वेळेला सातारच्या नाना पाटलांनी एक वेगळी शक्कल लढवली की आम्ही इंग्रजांच्या विरोधामध्ये शांततेने लढतो, विखुरलेल्या मार्गाने लढतो आणि इंग्रज त्यांच्या संघटित मार्गाने आम्हाला हरवतात, आमचे लोक नामोहरम होतात. तर आपण इंग्रजांच्या विरोधामध्ये सशस्त्र लढा का देऊ नये? जसा लढा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता, त्या संकल्पनेवर नाना पाटलांनी सुरुवात केली आणि DG लाडसाहेब, नागनाथ नायकवाडी अशा खास साथीदारांना घेऊन त्यांनी एक सरकार स्थापन केलं साताऱ्याला. इकडे इंग्रजांचं सरकार आणि इकडे साताऱ्याला सरकार, म्हणून त्याला प्रति सरकार असं म्हणत होतं. खरं नाव प्रति सरकार. आणि या प्रतिसरकाराचं कार्य पाहता नाना पाटलांना खूप चांगलं यश मिळायला लागलं, कारण लोक भूमिगत राहून या सरकारमध्ये काम करत होते. बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, पैसा अपुरा पडू लागला, हत्यारं तर हवी होती, मग काय करावं? अशा वेळेला आपल्या धुळ्याचे देवरे, इकडे डांगरीचे डॉक्टर उत्तमराव पाटील, या लोकांनी नाना पाटलांना एक सल्ला दिला की अमुक अमुक तारखेला आमच्या धुळ्याहून नंदुरबारला इंग्रजांचा खजिना जाणार आहे, तर आमची अशी इच्छा आहे की आपण हा खजिना लुटून आपली जी काही आर्थिक तरतूद पुरी करावी, त्याच्यावर शस्त्रे घ्यावीत आणि सशस्त्र लढा इंग्रजांविरुद्ध द्यावा, असं त्यांनी साताऱ्याला जाऊन नाना पाटलांना पटवलं. नाना पाटलांनी मंजूर केलं. अरे वा, तुम्ही तर यार देवदूत निघाले. म्हणून एकदा नाना पाटलांनी प्रत्यक्ष धुळे शिंदखेडा तालुक्यात येऊन पाहणी केली. भडगाव तालुक्यात सुद्धा पिंपळगाव येथे ते थांबले आणि ही योजना आखली गेली. या योजनेचे खरे सूत्रधार त्यांनी जे नेमले वीर संताजी धनाजीसारखे, ते डॉक्टर DG लाड आणि नागनाथ नायकवाडी.
त्यावेळेला स्थानिक वाटाड्यांचं जे काही काम केलं की ज्या आपल्या डॉक्टर उत्तमराव पाटील यांना संपूर्ण इथली माहिती होती. धुळे तालुका, नांदगाव तालुका, चाळीसगाव तालुका, शिंदखेडा तालुका, अंमळनेर तालुका असे सगळे त्यांचे नातेवाईक होते. तर त्यांना या परिसराची इत्थंभूत माहिती होती. आणि त्या ठिकाणी नाना पाटलांनी प्लॅन केला की लाडसाहेब आणि नायकवाडी साहेब यांनी चिमठाणा येथे अमुक अमुक ठिकाणी थांबावं, जिथं आज आपण आहोत, जिथं आज आपण आहोत. आणि येणारा जो काही त्यांची गाडी आहे त्या गाडीमध्ये उत्तमराव पाटलांनी चिमठाणाहून बसावं. याच्यात एक सगळ्यात चांगलं मोलाचं सहकार्य केलं ते इंग्रजांचे पोलीस असलेले भाऊराव पाटील. बघा, नोकरी इंग्रजांची पण वफादारी मात्र या देशाची, असे ते पोलीस होते. आणि त्या भाऊराव पाटलांनी आपला वशिला लावून आणि त्या खजिन्याच्या गाडीतील पोलिसांना सांगून नाना पाटलांची वर्णी त्या गाडीत लावली आणि त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये चार लोक चिमठाण्याहून बसवले. गाडी जशी जात होती तशा लाडसाहेब आणि नायकवाडी साहेब या दोन लोकांनी आपसामध्ये मारामारी करायची, रस्त्यावर अडथळा आणायचा, गाडी थांबली की गाडीतील लोकांनी आणि बाहेरच्या लोकांनी हल्ला करायचा असं ठरवलं. तब्बल 10 गाड्या अशा गेल्या. थोडासा धीर सुटायला लागला. आपल्यासारखे मोबाईल फोन नव्हते, आपलं योजना फेल होते की काय, पण 11वी गाडी आली, पुन्हा यांनी आपलं ते रस्त्यावरचं हाणामारीचं नाटक सुरू केलं. त्यावेळेला यांना त्या वाहन चालकांनी कोण शिवीगाळ केली, पण आता लढाई तर लढायचं आहे, त्यांच्या शिवीला तर काही तेवढी किंमत नाही आहे. गाडी अडवली, गाडी थांबली थोडी आणि त्याच वेळेला आपल्या उत्तमराव पाटलांनी वांती आल्याचा बहाणा केला, बाहेर डोकावले आणि रुमालाचा इशारा दिला आणि हे दोघं वीर जे लढाई करत होते रस्त्यावर ते सावध झाले आणि फटाफट त्यांनी आपले पिस्तूल काढल्या आणि लावल्या आणि आतल्या लोकांनी पण चार लोकांनी त्या पोलिसांचे बंदुका हिसकावल्या, ड्रायव्हरला गोळी मारली, त्याला बाहेर काढलं, त्याला फेकलं आणि हा खजिना लुटला. त्यावेळेला हा खजिना एवढा मोठा होता.
5.5 लाखाचा. आज त्याची किंमत आहे 500 कोटी. आणि त्याच्या खजिनाचे गाठोडे बांधले, धोतरं फाडून प्रत्येकाने काही काही थोडं थोडं जेवढं शक्य आहे तेवढं केलं आणि जे चिल्लर जी होती ती अशी भिरकावली. जसं विजयाचा गुलाल भिरकावतात तसे त्यांनी त्या नाण्यांची चिल्लर त्या लोकांवर भिरकावली आणि ते गाठोडे बांधून नदी, नाला, शेत, पहाड, पर्वत, डोंगर, झाडी पार करत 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 धुळे तालुक्याला गेले, देऊरला. तिथं आसरा घेतला. त्याच्यानंतर पुढे त्यांना मार्गक्रमण केलं. मीनव्हाईल रात्र होईस्तोवर इंग्रजांचे 50 पोलीस आणि 200 ग्रामकरी माणसं यांचा पाठलाग करत आली. तरी या 10 लोकांनी 500 पोलिसांना नामोहरम केलं आणि परत पाठवलं. अंधार झाला होता, ते ठिकाणावर पोहोचले होते. बघा, हा जो लढा जो असतो हा कसा असतो. यांनी गोळ्या मारल्या ते हारलेत, हे जिंकले ते मेलेत, यांनी लुटलं, इतकं सोपं नसतं. केव्हा गोळी लागेल आणि केव्हा माणूस यमसदनी जाईल याचा काही अंदाज नसतो. आणि ती लढाई या लोकांनी जिंकलेली होती. त्याच लोकांच्या स्मरणार्थ आपण आज या ठिकाणी 9 ऑगस्ट क्रांती दिन आलेलो आहोत. मित्रांनो, मी इतिहासकार नाही, मी प्रवचनकार नाही. मला इतिहासातून त्या वेळचं सत्य आणि लढाईचं तथ्य सांगायचं असतं की सत्य आणि ते तथ्य आज कसं वापरायचं हा माझा हेतू असतो. अशी नोबल माणसं या आमच्या परिसरामध्ये जन्माला आलीत आणि त्या नोबल माणसांचे वारस आज विसरले, आपलं कर्तव्य विसरले आणि त्या सत्तेमध्ये चूर झाले. आणि म्हणून आज आमच्या महाराष्ट्राची अवस्था भयंकर वाईट झालेली आहे. एकदा स्वातंत्र्याचा लढा लढले, इंग्रज निघून गेले, स्वातंत्र्य मिळाले, आपलं राज्य आले, आता आपलं कार्य संपले असं कधीच होत नाही, असं कधीच होत नाही. असं गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल तेव्हा हे अर्जुना. तसं मी म्हणतो की प्रत्येकाच्या काळामध्ये अशी वेळ येत असते आणि त्यावेळेला तुम्हाला त्या ग्लानीच्या विरोधामध्ये उभं राहायचं असतं, लढायचं असतं.
त्याची आठवण करण्यासाठी आपण हा क्रांती दिन मनवत आहोत. हा समारंभ नाही, सेलिब्रिटींचं कौतुक नाही, हे लढवयांचं नामस्मरण आहे आणि त्यांच्यातून प्रेरणा घ्यायची आहे. मी कोण? मी डॉक्टर उत्तमराव पाटलांचा शिष्य. मी कोण? फकीरा देवरेंचा नातू. मी कोण? नाना पाटलांच्या शिष्यांचा मुलगा. अशी प्रत्येकाला जाणीव झाली पाहिजे. आणि म्हणून म्हणतो, नागरिक बांधवांनो, स्वातंत्र्य मिळतं, पण ते कालांतराने पुन्हा स्वातंत्र्य कमी कमी होत जातं आणि या गुलामीच्या शृंखला तुमच्या हातात पायात आवळल्या जातात. आज जरी तुम्हाला वाटत असलं की सरकार आपलं आहे, पण हे सरकार तुम्हाला त्याचं समजत नाही. हे सरकार तुम्हाला त्याचं समजत नाही. हे सरकार तुमचं आहे असं तुम्हाला वाटतं. तुम्ही मतदान केलं म्हणून आमदार तुमचा आहे, मतदान केलं म्हणून खासदार तुमचा आहे, मंत्री तुमचा आहे, मुख्यमंत्री तुमचा आहे, प्रधानमंत्री तुमचा आहे, असं तुम्हाला वाटतं. पण हे एकतर्फी आहे, हे एकतर्फी आहे, हे दुतर्फी नाही. तुमच्या आमदाराला वाटत नाही की तुम्ही माझे आहात, तुमच्या खासदाराला वाटत नाही की तुम्ही माझे आहात, मंत्रीला वाटत नाही की तुम्ही माझे आहात, मुख्यमंत्रीला आणि प्रधानमंत्रीला तर बिलकुलच वाटत नाही. या शिंकड्याचे आणि धुड्याचे लोक माझे आहेत, नाही वाटत. असं वाटण्याची जी स्टेज येते तिला गुलामी म्हणतात. जेव्हा सत्ताधारी तुम्हाला माणूस म्हणून मानायला तयार होत नाही, तुमच्या रडण्याची त्याला कीव येत नाही, तुमच्या मरणाचं दुःख त्याला होत नाही, अशा वेळेला तुम्ही गुलाम झालेले आहात. आणि या गुलामीची जाणीव करून देण्यासाठी मी या ठिकाणी बोलतो आहे. आणि ही जाणीव करून देणं खूप कठीण काम आहे. त्याचं कारण असं आहे, खूप कठीण काम आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही या वेळेला अन्न वस्त्र निवारा म्हणजे आहार निद्रा भय मैथुनश्च इतिम पशूनाम प्रवृत्ती, त्या प्रवृत्ती आम्हाला एवढ्या लपेटलेल्या आहेत की आम्ही कधी काळी लढलो आहोत, स्वातंत्र्य मिळवलं आहे. आम्ही राणा प्रताप सिंहाचे वारस आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहोत, आम्ही महात्मा गांधींचे वारस आहोत, आम्ही नाना पाटलांचे वारस आहोत, आम्ही डॉक्टर उत्तमराव पाटलांचे शिष्य, अनुयायी आणि वारस आहोत, याचा विसर पडलेला आहे. आणि त्याची आठवण करून देण्यासाठी आज मी या ठिकाणी बोलतो आहे.
मी इतिहास सांगण्यासाठी आलेलो नाही आहे, इतिहासात काय आहे ते सांगण्यासाठी आलेलो आहे. ऊस किती मोठा असतो, 5-6 फुटाचा, 10 फुटाचा, पण त्या आपण ऊस का घेतो? फक्त रसासाठी घेतो. तो इतिहासातला रस आज मी तुम्हाला पाजण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून म्हणतो, गीतेचं पुस्तक एवढं मोठं आहे, पण त्याच्यातला सार, त्याच्यातला सार हेच खरं तुमच्या जीवनाचं जीवनसत्व आहे, तुमच्या धर्माचं जीवनसत्व आहे. आणि ते जीवनसत्व आज मी तुम्हाला पाजण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मी कथाकार, प्रवचनकार, कीर्तनकार, भजनकार नाही, कारण मला त्या स्वर्गाची कुठली लालसा नाही. माझा स्वर्ग या ठिकाणी आहे जिथं तुम्ही उभे आहेत. माझा स्वर्ग या इथंच आहे जिथं तुम्ही उभे आहात. आणि स्वर्ग म्हणजे काय? जेव्हा या पृथ्वी तलावरील प्रत्येक माणूस, प्राणी, पशु, पक्षी, झाड आत्मसंतुष्ट होऊन जगत असेल, निर्भय होऊन जगत असेल, तो खरा स्वर्ग, तो खरा स्वर्ग, तो खरा स्वर्ग. पण आज आमची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, सरकारमध्ये बसलेली माणसं जरी आम्ही निवडून दिली असली तरी सुद्धा ते आमच्यापासून दूर गेले. कोणी मुंबईला, कोणी दिल्लीला, कोणी अहमदाबादला, कोणी कलकत्त्याला, कोणी मद्रासला, कोणी भोपाळला. ती आमच्याशी बेमान झालेली आहेत, आमच्याशी बेमान झालेत. आणि अशा बेमान लोकांनी तुमच्या गळ्यामध्ये गुलामगिरीचा फास आवळलेला आहे. आताच एक कायदा बनलेला आहे, जनसुरक्षा कायदा. कसली जनसुरक्षा कायदा? अरे, हा कायदा जनसुरक्षेचा नाही, हा चोर सुरक्षा कायदा आहे. ज्या ज्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी चोऱ्या केल्या त्यांच्या विरोधामध्ये कोणी लोकांनी आवाज काढू नये आणि म्हणून हा कायदा आहे जनसुरक्षा. No, it is a चोर सुरक्षा कायदा. याची जाणीव मी तुम्हाला करून देण्यासाठी आलेलो आहे. मी जे बोलतो ते तुम्हाला ज्ञान आहे, ज्ञान खूप आहे, अथांग ज्ञान आहे, पण त्या ज्ञानातून प्रेरणा मिळणं, मिळवणं आणि कर्म करणं खूप आवश्यक आहे. एक काळ होता, 1850 नंतर सुरू झाला आणि 1950मध्ये संपला. या देशातील डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर जे समाजसेवा आणि राजसेवा आणि क्रांतीसाठी स्वतःला झोकून देत होते. आणि आज असा काळ आहे, आज आपल्या राजकारणामधून डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर हद्दपार झालेले आहेत. कसे काय? कसे काय? कारण या व्यवसायातून मिळणारा पैसा त्यांना हे क्रांतीची आठवण करून देत नाही, आपल्यासोबत असलेल्या लोकांची आठवण करून देत नाही, त्यांना भान नाही, ते भान विसरलेले आहेत. त्यांना भानावर आणण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी शिकवलं म्हणजे तुम्ही ऐकलं, मी लिहिलं म्हणजे तुम्ही वाचलं आणि ते वाचल्यानंतर तुम्ही MPSC, UPSC होत असाल, तहसीलदार, BDO, collector, SP, फौजदार, असं नाही. तो तर पोटा पाण्याचा मार्ग आहे. पोट भरण्यासाठी इतिहासाचा अभ्यास आहे. पण तरी भरगच्च पगार घेऊन मौजमस्ती करूनही हे लोक आपल्याच प्रजेला लुटत आहेत. तुम्हाला नाही वाटत हे गुलामी असं? तुम्हाला नाही वाटत हे गुलामी असं? बघा, एखाद्या शेतकरी तहसील कार्यालयात जाऊ द्या, ते डोक्यावर टोपी, एक सदरा, एक धोतर, पायात तुटलेली चप्पल आणि समोर गेला तो तहसील कार्यालयासमोर, तो टुलावर बसलेला शिपाई तुम्हाला आत जाऊ देत नाही. शेतकरी म्हणतो, मला साहेबाला भेटायचं आहे. तो म्हणतो, साहेबाला वेळ नाही आहे. इथला साहेब वरच्या साहेबाशी बोलतोय. पण त्या शेतकऱ्याला कधी वाटत नाही बिचाऱ्याला की माझ्या करातून याला पगार दिला जातो आणि हा बेमान मला भेटत नाही आणि हा बेमान माणूस मला इथं नको आहे. ही खरी क्रांतीची ठिणगी आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या ठिकाणी तुमचा कर जातो, प्रत्येक ठिकाणी कर द्यावा लागलो, कपड्यातून, पुस्तकातून, साबणातून, औषधातून, मोटरसायकल घेताना, ट्रॅक्टर घेताना, प्रत्येक ठिकाणी जे तुम्ही कर भरतात, GST भरतात 28%, आणि तो बी एकदा नव्हे अनेकदा भरतात. अहो, रोडवर गाडी चालवली तरी कर भरावा लागतो. त्या करातून या नोकरांना पगार दिला जातो, या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना मानधन दिलं जातं आणि तेच आपलं खाऊन आपल्याशी बेमान झालेले आहे. आणि त्यावेळेला तुम्हाला जर संताप आला तर ही खरी क्रांतीची रुजवाई आहे, ही खरी क्रांतीची पेरणी आहे.
ही खरी क्रांतीची पेरणी आहे. एक माणूस किती बलवान बलदंड असला तरी तो काहीच करू शकत नाही आणि म्हणून प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ही ज्योत जागली पाहिजे असं गांधीजी म्हणत. आणि म्हणत ते की नुसतं पिस्तोलने गोळ्या मारून, दोन चार अधिकारी मारून भारताला स्वातंत्र्य मिळणार नाही. भारताच्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे, जमीन माझी आहे, घर माझं आहे, तरी मी गुलाम आहे इंग्रजांचा. असं जेव्हा तुम्हाला वाटायला लागेल त्यावेळेला तुम्ही त्या इंग्रजांच्या विरोधात लढायला सुरुवात कराल. तसंच आज तुम्हाला सांगतो, हा आमदार माझा, हा खासदार माझा, हा मंत्री माझा, हा तहसीलदार, हा कलेक्टर, हा फौजदार माझा, आणि तरी जर तो माझी दखल घेत नसेल आणि माझी लुटमार करत असेल तर मला राग तर आलाच पाहिजे, राग तर आलाच पाहिजे, राग तर आलाच पाहिजे, संताप तर आलाच पाहिजे. असा संताप जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्ही महाराणा प्रतापसिंहाचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि महात्मा गांधीचे वारस म्हणायला पात्र नाहीत असं माझं म्हणणं आहे. मी मुळातच तुमच्यापुढे क्रांतिसिंह नाना पाटलांचं आणि क्रांतिसिंह डॉक्टर उत्तमराव पाटलांचं उदाहरण जे दिलं, दोन्ही माणसं क्रांतिकारी होते, शस्त्रधारी होते, हत्यारी होते, तरी पण गांधीवादी होते. आणि त्यांना गांधींचं तत्व आवडलेलं होतं की क्रांती करण्यासाठी तुम्ही एक दोन नव्हे, संपूर्ण समुदाय जागृत झाला पाहिजे. प्रत्येक समुदायाला वाटलं पाहिजे की हे चूक आहे, हे चूक आहे, हे चूक आहे आणि मी बदलणारच. आणि ती बदलण्याची ज्या वेळेस तुमची मानसिकता होईल, तुमची मानसिकता होईल आणि तुम्ही कृतीत उतराल, ती कृती म्हणजे क्रांती, ती कृती म्हणजे क्रांती. या क्रांतीची बीजे आज पेरायला मी आलेलो आहे आणि किती लोकांच्या हृदयामध्ये याची बीजे पेरली गेलीत आणि त्याचं मोठं वृक्ष होऊ शकतं आणि ती वृक्ष एकमेकांना भिडलीत एक क्रांती होऊ शकते. आणि या सरकारी चोरांना, या राजकीय चोरांना तुमची भीती वाटली पाहिजे, दहशत वाटली पाहिजे, भय वाटलं पाहिजे, लाज वाटली पाहिजे, लज्जा वाटली पाहिजे. या हेतूने आम्ही आज 9 ऑगस्टचा क्रांती दिन हा स्मरण दिन आहे, तो मनवत आहोत. आपण लोकांनी या ठिकाणी आलेत आणि काहींनी प्रेरणा घेतली असेल, काहींनी उठताना असं मागे झटकून मोकळे झाले असाल.
पण मला असं वाटते कुठेतरी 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 इथं आणि इथं ही बीजं रुजली गेली पाहिजे. दिल और दिमाग में जब ऐसी बीजी का रोपण होगा तो समझ लो हर एक आदमी क्रांतिसिंह बनेगा, हर एक आदमी क्रांतिसिंह बनेगा. क्रांतिसिंह नाना पाटलांचा विजय असो, क्रांतिसिंह उत्तमराव पाटलांचा विजय असो.